काही आई वडील आपला मुलगा हा वाईट वळणावर गेलेला आहे, तो व्यसनाधीन झालेला आहे, तरी तो सुधारण्याचे चान्सेस कमी असतानासुद्धा त्याचं लग्न लावून देतात आणि एका गरीब मुलीचा बळी देतात. त्यांना वाटतं लग्न करून दिल्यावर कार्टं सुधरेल, पण कार्टं सुधरतच नाही. त्यानंतर त्यांना वाटतं एखादं लेकरू झाल्यावर कार्टं सुधरेल, तरी पण कार्टं सुधरतच नाही. त्यावेळेस त्याची बायको ही त्याला सुधरवण्याचा प्रयत्न करते, त्यांच्यामध्ये वाद होतात. त्याच वेळेस हे आई वडील सुनेची साथ देण्याऐवजी मुलाची साथ देतात. त्यांना माहिती असते की सून बरोबर आहे, आपला मुलगा चुकीचा आहे, तरी पण आपली इज्जत जाऊ नये, आपल्या मुलाची इज्जत जाऊ नये म्हणून ते सुनेची इज्जत घालतात. शेवटी एकमेकांना सोडून देण्याचा प्रश्न येतो तेव्हा सुनेच्या इज्जतीवर बोट ठेवतात. असं करून ते एका मुलीचं आयुष्य बरबाद करतात. त्याचबरोबर एक लेकरू जन्माला घालून त्या लेकराचं पण आयुष्य बरबाद करतात.